नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य एकवीस मार्च आणि वीस मार्च जे काही महत्त्वाचे चालू करण्याचे प्रश्न आहेत बघा ते संपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. आजचा आपला पाठ आहे बघा एकोणसत्तरावा. या पाठमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स परीक्षेसाठीचे आपण कव्हर केले आहेत. घरी काही कार्यक्रम असल्यामुळे व्हिडिओला जरा उशीर होत आहे, तरी आपण जसा वेळ मिळेल तसा व्हिडिओ अपलोड करणार आहोत. पहिला प्रश्न आहे बघा, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाचा अतिरिक्त कारभार कोणावर सोपवण्यात आला आहे? तर पर्याय क आहे बघा किरण रिजिजू. किरण रिजिजू यांच्यावर बघा अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाचा अतिरिक्त कारभार हा बघा सोपवण्यात आला आहे. दुसरा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा पर्याय ड भूषण गगराणी. भूषण गगराणी यांची मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तपदी बघा नियुक्ती करण्यात आली. अगोदर कोण होते? इक्बाल सिंह चहल, आणि आता भूषण गगराणी हे बघा नवे मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त बनले आहेत. मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत? तर विवेक फणसाळकर हे मुंबईचे पोलीस आयुक्त आहेत. आणि पर्याय क आहे बघा देवेन भारती. तर देवेन भारती हे बघा मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त आहेत देवेंद्र भा देवेन भारती. तिसरा प्रश्न आहे, मार्च दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र गौरव पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय अ आहे बघा उमा लेले. उमा लेले यांना बघा मार्च दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र गौरव पुरस्काराने बघा नुकतंच सन्मानित करण्यात आले आहे. तर पर्याय क आहे प्रभा राव. तर प्रभा राव यांना बघा सरस्वती सन्मान, सरस्वती सन्मानाने बघा प्रभा राव यांना सन्मानित करण्यात आले आहे. पर्याय ब आहे मानसी गुप्ता. तर मानसी गुप्ता यांना डायमा स्मृती पुरस्कार, डायना स्मृती पुरस्काराने मानसी गुप्ता यांना सन्मानित करण्यात आले. आणि पर्याय ड आहे बघा विभावरी आपटे. तर विभावरी आपटे यांना बघा दिदी पुरस्कार, लता मंगेशकर जो काही दिदी पुरस्कार आहे बघा तर तो विभावरी आपटे यांना प्रदान करण्यात आला आहे. चौथा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसमध्ये लोकशाहीसाठी तिसरी शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर बघा पर्याय क दक्षिण कोरिया या ठिकाणी दोन हजार चोवीसमध्ये लोकशाहीसाठी तिसरी शिखर परिषद बघा आयोजित करण्यात आली आहे. पाचवा प्रश्न आहे, लालमल सावमा कोणत्या राज्याचे नवे लोकायुक्त बनले आहेत? तर पर्याय क बघा मन्य मिझोरम. मिझोरम राज्याचे बघा लाल लालमल सावमा हे बघा लोकायुक्त बनले आहेत. तर मिझोरमचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर लाल दुहोमा हे बघा सध्याचे मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल आहेत हरिबाबू कंभमपती आणि यांच्या यांनीच बघा या लालमल सावमा यांना शपथ दिली आहे लोकायुक्ताची.
सहावा प्रश्न आहे, मेनन हे चक्रीवादळ कोणत्या देशात आले आहे? तर पर्याय ड बघा न्यू ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशामध्ये बघा मेनन हे चक्रीवादळ नुकतंच आले आहे. मादागास्करमध्ये कोणते चक्रीवादळ आले होते? तर अल्वारो. अल्वारो हे चक्रीवादळ बघा मादागास्कर या ठिकाणी आले होते. सातवा प्रश्न आहे, शाश्वत ऊर्जा नेतृत्व यासाठी कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय अ बघा सुलतान अल जाबेर. सुलतान अल जाबेर यांना शाश्वत ऊर्जा नेतृत्व यासाठी सन्मानित करण्यात आले. तर हे सुलतान अल जाबेर कोण आहेत? तर बघा कॉपचे अध्यक्ष आहेत. युनायटेड नेशन क्लायमेट चेंज अठ्ठावीसचे बघा जे काही अध्यक्ष आहेत सुलतान अल जाबेर यांना सेराविक सेराविक लीडरशिप अवॉर्ड शाश्वत ऊर्जा नेतृत्वासाठी बघा सुलतान अल जाबेर यांना हा पुरस्कार बघा प्रदान करण्यात आला आहे. कोणता? तर सेरा सेराविक लीडरशिप अवॉर्ड. ते कशाचे अध्यक्ष आहेत? तर कॉप अठ्ठावीसचे ते अध्यक्ष आहेत. आठवा प्रश्न आहे, यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये पॅरिसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी कोणता खेळाडू हा भारताचा ध्वजवाहक असणार आहे? तर पर्याय ड बघा शरत कमल अचंता हे बघा पॅरिसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी भारताचा ध्वजवाहक हा असणार आहे शरत कमल अचंता. यांनाच बघा दोन हजार बावीसचा दोन हजार बावीसचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देखील बघा शरत कमल अचंता यांना प्रदान करण्यात आला होता आणि हेच भारताचे ध्वजवाहक असणार आहेत कशामध्ये? तर पॅरिसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी. आणि पर्याय क आहे बघा अ अ आहे पंकज अडवाणी. तर पंकज अडवाणी हे बघा चीनच्या जागतिक बिलियर्ड्स हॉल ऑफ फेममध्ये यांचा समावेश झाला आहे. पंकज अडवाणी यांचा चीनच्या जागतिक बिलियर्ड्स हॉल ऑफ फेममध्ये. नववा प्रश्न आहे, जागतिक आनंदी अहवाल किंवा निर्देशांक दोन हजार चोवीसच्या यादीनुसार भारताचा कितवा क्रमांक आहे? तर पर्याय बघा एकशे छत्तीसावा. जागतिक आनंदी निर्देशांक दोन हजार चोवीसच्या यादीनुसार भारताचा एकशे त्रेचाळीस देशांमध्ये बघा एकशे सव्वीसावा क्रमांक आहे. यामध्ये पहिला क्रमांक कोणत्या देशाचा आहे? तर फिनलंड. फिनलंड या देशाचा बघा यामध्ये पहिला पहिला क्रमांक आहे. सलग कितव्यांदा? तर सातव्यांदा सातव्यांदा सलग जागतिक आनंदी निर्देशांकामध्ये बघा पहिला क्रमांक पटकावला आहे फिनलंडमध्ये फिनलंडने. आणि शेवटचा देश कोणता आहे? तर अफगाणिस्तान. अफगाणिस्तान हा बघा या यादीमध्ये सर्वात शेवटचा देश आहे. तर ज्या मानव विकास निर्देशांकामध्ये भारताचा कितवा क्रमांक होता? तर एकशे चौतीसावा क्रमांक होता मानव विकास निर्देशांकामध्ये.
नंतर एक पॉईंट आहे बघा, वीस मार्च रोजी संयुक्त राष्ट्राकडून हा बघा जागतिक आनंदी अहवाल बघा सादर केला जातो. कोणत्या दिवशी? तर वीस मार्च रोजी संयुक्त राष्ट्राकडून हा जागतिक आनंदी अहवाल हा बघा सादर करण्यात येत असतो. दहावा प्रश्न आहे, मानव तस्करी रोखण्यासाठी राष्ट्रीय महिला आयोगाने कोणासोबत करार केला आहे? तर पर्याय अ बघा भारतीय रेल्वे. तर मानव तस्करी रोखण्यासाठी राष्ट्रीय महिला आयोगाने भारतीय रेल्वेसोबत बघा करार केला आहे. अकरावा प्रश्न आहे, मार्च दोन हजार चोवीसमध्ये दिदी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर पर्याय ड बघा विभावरी आपटे. विभावरी आपटे यांना मार्च दोन हजार चोवीसमध्ये दिदी पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. तर हा जो काही पुरस्कार आहे बघा तो तो ज्येष्ठ गायिका लता मंगेशकर यांच्या स्मृती दिनानिमित्त बघा हा देण्यात येतो दिदी पुरस्कार. कोणाच्या स्मरणार्थ? तर बघा ज्येष्ठ गायिका ज्या काय आहेत आपल्या लता मंगेशकर यांच्या स्मृती दिनानिमित्त हा बघा पुरस्कार दिदी पुरस्कार हा प्रदान करण्यात येत असतो. बारावा प्रश्न आहे, जागतिक वन दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर बघा पर्याय क एकवीस मार्च. एकवीस मार्च रोजी बघा जागतिक वन दिवस हा बघा साजरा करण्यात आला. पर्याय ड आहे वीस मार्च. तर वीस मार्च रोजी बघा जागतिक चिमणी दिवस, जागतिक चिमणी दिवस हा बघा वीस मार्च रोजी साजरा करण्यात आला आणि वन दिवस एकवीस मार्च. तर तेरा मार्च रोजी कोणता दिवस साजरा करण्यात आला होता? तर बघा नो स्मोकिंग डे हा तेरा मार्च रोजी साजरा करण्यात आला होता. नो स्मोकिंग स्मोकिंग डे हा बघा मार्च महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी दुसऱ्या बुधवारी साजरा केला जातो. नो स्मोकिंग डे हा मार्च महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी. आणि जागतिक किडनी दिवस हा बघा चौदा मार्च रोजी साजरा करण्यात आला. तर तो बघा मार्च महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी दुसऱ्या गुरुवारी हा साजरा करण्यात येत असतो. बुधवारी नो स्मोकिंग डे आणि गुरुवारी जागतिक किडनी दिवस. तेरावा प्रश्न आहे, कोणत्या देशातील रिओ डी जेनेरो येथील दशकातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे? तर बघा पर्याय क आहे ब्राझील. तर ब्राझील या देशातील रिओ डी जेनेरो येथे दशकातील बघा सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. तर ती किती? तर बघा बासष्ट पॉईंट तीन अंश सेल्सिअस, बासष्ट पॉईंट तीन अंश सेल्सिअस एवढे बघा सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. कुठे? तर रिओ डी जेनेरो. चौदावा प्रश्न आहे, I C C T twenty फलंदाजी क्रमवारीत कोणता खेळाडू हा बघा प्रथम स्थानावर आहे? तर पर्याय ड सूर्यकुमार यादव हा बघा I C C T twenty फलंदाजी क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर आहे.
पंधरावा प्रश्न आहे, रायझिंग भारत संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी रायझिंग भारत संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन बघा करण्यात आले आहे. सोळावा प्रश्न आहे, कोणत्या देशातील कंपनी एनव्हिडियाने जगातील पहिला कृत्रिम बुद्धिमत्तेवर चालणारा मानवी आकाराचा रोबोट हा बघा सादर केला आहे? तर पर्याय ड अमेरिका या देशाने एनव्हिडियाने बघा जगातील पहिला कृत्रिम बुद्धिमत्तेवर चालणारा मानवी आकाराचा रोबोट हा बघा सादर केला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जे काही बघा सोळा करंट अफेअर्सचे प्रश्न आहेत आपण यावेळीमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मित्रांनो, माझ्या घरी ताईचं लग्न असल्यामुळे व्हिडिओ बनवायला जरा लेट होत आहे, तरी तुम्ही ते समजून घ्यायचं आहे आणि मित्रांसोबत हा व्हिडिओ बघा जास्तीत जास्त शेअर करायचा. आपल्याला जसा वेळ मिळेल तसा मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, काही चार पाच दिवसांसाठी जरा समजून घ्या. आणि याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर बघा मी मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.